वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून अनोख्या उपक्रमाची सुरुवात. या स्तुत्य उपक्रमाची शहरभर होत आहे चर्चा. सोलापूर शहरातील युवा नेतृत्व तुषार पवार यांनी आपले वडील कैलासवासी खंडोबा विठ्ठलराव पवार यांच्या स्मरणार्थ वाढदिवसादिवशी होणारा अनावश्यक खर्च टाळून निराधार, बेघर, अपंग लोकांसाठी दिवसातून दोन वेळा जेवणाचा डबा घरपोच करून पूर्ण ब्रह्म योजनेचा स्तुत्य उपक्रमाची सुरुवात केल्याने सोलापूर शहरात या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक होताना दिसत आहे. पाणीवेस तालीम येथील गणेश मंदिरात युवा नेते विक्रांत मुन्ना वानकर, पैलवान युवराज सरवदे, सुभाष गुरुजी पवार, महादेव पवार, सुनील जाधव, अमर काशीद, संतोष कवडे, दैदिप्य नवगिरे, उदय रुपनर, प्रसाद पवार, पंकज काटकर यांच्या हस्ते तुषार पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पंकज काटकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी तुषार पवार मित्रपरिवार व पाणीवेस तालीम मंडळाचे असंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. वाढदिवसाचा खर्च टाळून प्रत्येकाने अशा लोकोपयोगी उपक्रमाची सुरुवात करावी, असे आवाहनही तुषार पवार यांनी केले आहे.
तुषार खंडोबा पवार याचा आज वाढदिवस आहे. आज सोलापुरातल्या राजकीय व सामाजिक क्षेत्रात त्यांनी आपल्या कार्याने, आपल्या कर्तृत्वाने ठसा उमटवलेला आहे. तुषार नेहमीच काही ना काही सामाजिक कार्यक्रम सतत घेत असतो आणि त्याच्या मनात पहिल्यापासूनच मी बघतो की इतरांना, म्हणजे ज्यांचे गरजूंना, जे लोकांना काही ताकद नाही अशा लोकांना काहीतरी मदत करायची भावना त्याची पहिल्यापासूनच आहे. तर तुषारने आज ब- बंडोबा काका म्हणजे बंडोबा पवार यांच्या स्मरणार्थ सोलापूरमध्ये अंध, अपंग, गरजू, ज्यांना कोणी नाही अशा लोकांना दोन टाइमचं जेवण द्यायचा संकल्प घेतलेला आहे. तर आज तुषारच्या ह्या कार्याचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे, कारण एवढ्या लहान वयात एवढं मोठं कार्य करायचे जे तुषारने एक डेअरिंग केलेली आहे ती खरंच आपण त्या सर्वांनी त्याची प्रथमतः दाद दिली पाहिजे. हे असंच अहोरात्र पुढे चालू राहू दे. आज वाढदिवस चरणी पाणीवेस तालीम मित्रमंडळ व वानकर परिवारातर्फे तुषारला लाख लाख शुभेच्छा.